प्रत्येक दिवशी, कारण मी एक दोन दिवसात उकळायची.
नाही नाही, तुम्ही जामखेडवरून आता आला, ते जामखेडवरून यायला इथे किती वर्ष झाले शेवगावला?
आता दोन चार दिवस झाला आलो, दोन चार दिवस झाला आलो.
हा, दोन चार दिवस झालं. मग तुमचे सगळे सावंत का आडनाव?
हो हो. नाही, बाकीचे नाही काही, शिंदे, पवार, जाधव, बरीच बरीच लोक आहेत, बरीच लोक आहेत.
शिंदे, पवार, जाधव, सावंत असे तुम्हाला आडनाव मिळाले.
हो
म्हणजे ते शाहू महाराजांच्या काळामध्ये नाव मिळाले तुम्हाला, नाही तर अगोदर तुमचं नाव आडनाव गोसावी होतं.
हो, ती म्हणजे ते तेव्हा तेव्हापासून. हो, तिथून वाढलं त्यात.
हं? प्रत्येक म्हणजे जातीवाचक नावं होते असे.
हो, पते.
आमच्या पण आजोबाचं नाव जातीवरच असं भुजाबा महार, म्हणजे जाधव नव्हतंच.
हो. नाही नाही, आता वाढलं पाती.
पण छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या काय केलं, संपूर्ण राज्यामध्ये म्हटले जातीवाचक नावं ठेवायचे नाही, त्यांना काहीतरी नावं द्यायची वेगळी.
हा. हं. हो.
मग कोणाला शिंदे दिलं, कोणाला जाधव दिलं, कोणाला सावंत दिलं.
जे जे ज्याची त्याला वाटून दिलं. हो.
आणि त्याच्यामुळे नाही तर मग इथं म्हणायचे दगड्या मांग, हे अमुक तिरमाली, हा तिरमाली असायचे.
<chuckles> हो हो, लय लय तिरमाली, मसनजोगी, लय लय वैद, पारधी, लय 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 होते ते.
हा मसनजोगी, वैद, पारदी. मग तुमच्याकडे आता वैद असतील, पारदी असतील, तिरमाली.
बरेच आमच्या गावाला बरेच आहेत, आहेत ना तगडे बी.
आणि तिरमाली आणि वैद्यामध्ये काय फरक आहे?
म्हणजे काय तर त्यांच्या जातीचं काय तर फरक असेल ना, आपल्या काय माहिती एवढं त्यांचं.
तुम्हाला एवढं माहिती नाही. हा, म्हणजे गोसावी वेगळे.
नाही, तेवढं नाही. हो.
पण गोसावी म्हटल्यानंतर ते अंगाला भस्म अमुक तमुक, ते भस्म लावायचे ना पूर्वी गोसावी.
ते ते पूर्वी असेल ते तगडं, पण आपल्याला काय माहिती एवढं खोल पाण्यातलं माहिती नाही.
तुम्हाला एवढं माहिती नाही मग.
नाही, पहिले असते ना ते नुसते आपले बसून हे करायचे.
हा
आता आमचे लोक म्हणजे कामही करतात, काय तोडीला जातात, जातात ते.
हा, ऊस तोडीला जातात, इकडे तिकडे जातात.
हो, ऊस तोडीला सुद्धा.
हा, मग याच्यावर तुमची दिनचर्या होते का? म्हणजे किती
काय भेटतं भेटतं शे दीडशे दोनशे रुपये, पण काय बरं आपलं पोट पाणी बाग बाग बागतं आपलं.
भेटतात म्हणजे? हा, कोणी धान्य देत असेल, कोणी.
काही नाही, काय बी जे दिन ते घ्यावंच लागतं ना, दिन ते घ्यावं लागतं आता.
हा, बरोबर आहे. हो,
मग आपण त्यांना सात जण आपण म्हणा हे द्या ते द्या, काय उपयोग ते?
नाही नाही, काय उपयोग नाही.
हाय आपलं देताना पोटापुरतं बस.
मग तुम्ही दिवसातून किती गावं होतात तुमचे?
काय एकच गाव सरत नाही,
एकच गाव ना? तेवढंच म्हणजे पुरत नाही म्हणजे.
बस आपलं एवढ्या दहा पाच वाजता घेतल्या चालेल मग.
चालले मागं. हा, बरोबर.
मग काय तर काय जास्त करून काय उपयोग त्याचा?
काय उपयोग मग, ते एवढं त- ताकद नाही ना.
नाही ना, आणि पहिल्यासारखं बोजा होत नाही ना आता.
हा, बोजा होत नाही म्हणजे याच्यात घेऊन जायचं धान्य आणि ते.
हं. हो, आपलं काय भेटून काय शिरातली पहिल्यातली तेवढंच आपलं.
बरोबर, तेवढंच घेऊन जायचं.
हो, तेवढं आपण बाबाची संधी
हा, मग तुम्हाला मुलं वगैरे
आहेत ना, दोन मुलं शाळेत आहेत,
कोणत्या शाळेत जातात ते?
मराठी शाळेत.
बरं, मग त्यांना शिकवा, मोठं करा.
नाही नाही, शिकलो नाही नाही, ही धंदा त्यांना शिकलंच नाही, पण काय उपयोग धंद्याचं?
नाही तर ह्याच व्यवसायामध्ये नका आणू त्यांना. हा, हे काय काय उपयोग आहे?
नाही नाही नाही, हे धंद्यात नाही.
हा, मग ते पूर्वीचे बहुरूपी गाणे म्हणायचे बघा, तुम्हाला येते का एखादं गाणं?
आता माझे लय नाही आपण ते नाही पाहिजे
मग तुम्ही शिकला का नाही म्हणजे?
काय आपलं शिक्षण, आपलं शाळा नाही झाली तर काय शिक.
ते असे गाणे म्हणायचे पूर्वीचे, असे काय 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 काय.
हो आहे, मला माहि हा समजा माहिती हो.
हा,
गाणी म्हणायची ही व्हायची, नकल व्हायची, लय पहिले होतं बरं.
नकला
आता काय राहिलं आता पहिल्यासारखं नाही नाही नाही, पहिले
पहिल्यासारखं नाही राहिलं. आणि लोकं पण पहिल्यासारखे देत नाहीत, म्हणजे पहिले द्यायचे.
नाही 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 देते आपल्या रुपया, दोन रुपये, चार रुपये, दहा रुपये, पाच रुपये, जसं गाहून तसं आपले देतात.
बरोबर आहे. हं.
समजे सारखे नसते देणार, देणार थोडीच असतात.
पण तुम्हाला असं वाटतं म्हणजे मुलांनी शिकावं, मोठं व्हावं.
नाही नाही मुलं शाळेत जातात.
हं? का शिकावं मुलांनी? मुलांनी का शिकावं?
काय तुम्ही याचे त्यांचे सुधारले सुधार सुधारले पाहिजे.
ते सुधारले पाहिजे. हं?
हां, मग आपले तर गेले पिढी आहे समध्या, पण त्यांचं तर लागणार पूर्ण लेवल कशी तर असं भविष्य काय तर ते
हां. काहीतरी त्यांचं भवितव्य होईल नाही का? भविष्य होईल. हं?
काय तर त्यांचं आपलंही गेलं पण त्यांचं होईल ना काय तर.
बरोबर. मग आता तुमचं वय किती?
माझं साठी कसं साठी
साठ वय. हां? काय तंबाखू वगैरे काय खाता तुम्ही?
पक्ष तंबाखू, बाकीचं काही नाही.
बाकी नाही. गुटखा वगैरे काही नाही?
तेवढा नाद नाही बा तेवढा.
नाही ना? दारू?
आपले बालबच्चे जगवा चिंता, आपल्या बाकी नाद करून काय उपयोग त्याचा?
हां, बरोबर आहे.
काय बी ना.
तुमची बहुरूपीची भाषा बोला बरं तुम्ही.
हा नवर का ना ल लग्न तर घरी माझ्या सासरीच्या बापाचं मुंबईला लग्न आहे, पुण्याला हळद आहे, पैठणला जेवण, लवकर लग्नाला बोरू सोरो खांबाला, कुत्री काकाला, इरलो बसाला, कणी चेवला, चाळून पाणी पियला, मुसळ दात कोरेला, तवा तोंड पुसायला, आंधळीला घोडा, पांगीला तोडा, चिपडीला काजाळ, बोचरीला दातवान, मुडीला झोबा, उठला शेजारणीचा खुबा, कोठे गेली मंडी, घुबा तोंडी, कुठली आईली हाताला पाहिली, कुठली भेवरी काकुला गौरी, म्हातारी सोनाला चावली, लग्नाची गाई नवरी मांडवा तनाई, वरमाई डोळपोशी, म्हातारी तोंडवाशी, लगीनला कुर्ली बशी, कोटिली राधी हगायला गादी, कुठली मुक्ती कुत्रेनी भुकती, कुठली आईली हातात पाहिली, लवकर नाही का लग्नाला जाव खावायला कमी नेता, हाबरेडचा लाडू आहे, शंभराची कडे, भेंडकीचा खार आहे, गोचड चटणी, गोशीचं वारण, लवकर नाही का घरच्या भाकरी घेऊन.
अरे बापरे! <chuckles>
हो लवकर निघायचं लग्नाला धरून, तुम्ही निघा घरून, साड्याचं लगन, माड्याला चाला, लोक लोक पाळा, हे दरवाजी मोळा, पोर झाली सोळा, त्याचा गेला डोळा, भेटू बा नाना, इंग्राजी खाना, घरी नाही दाना, हवलदार माना, घरी नाही पळी, बोन लय, घर नाही तवान, संसार नवा, चार जमलं तेली, म्हातारी मेली, कुंदुरी केली, चौकाला मातीून बाजारला गेली.
वाह, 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 वाह! बरंच येतंय म्हणजे यांना हां.
चालेल आता काय करता बा.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.